नशीब आणि कर्तृत्व ह्या दोन गोष्टींचं स्थान काय आहे हे सांगणारा असा हा विषय आहे. आणि यातल्या माझ्या मुलीला पैजा लावायची सवय आहे, त्यामुळे ती एक गंमत आहे त्यातली.
नमस्कार, मी कस्तुरी सिनेचित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर रंगभूमीवर वेगवेगळ्या विषयांचे नाटक येतात आणि त्याला खूप हाऊसफुल असा प्रेक्षक प्रतिसाद देतात आणि त्यातच lagli paij नावाचं नाटक येत आहे. खरं तर हे नाटक आई मुलीचं आहे, नवरा बायकोचं आहे, वेगळ्या विषयाला घेऊन जाणारं नाटक आहे आणि त्याच्यासोबत आहेत सुप्रिया आणि शंतनू. खूप स्वागत. खरं तर प्रत्येक नाटकाचा विषय खूप वेगळा असतो आणि जेव्हा नाटक बघतो ना, प्रेक्षक काहीतरी त्या नाटकातून घेऊन जातो. पण lagli paij ह्या नाटकातून नेमकं काय प्रेक्षकांना बघायला भेटणार आहे आणि तुम्हा दोघांची भूमिका काय आहे?
अ, lagli paijचं एक अ, वैशिष्ट्य सांगता येईल की यंगस्टर्सची गोष्ट असतानाही ती आई-वडिलांची बाजूसुद्धा मांडणारी आहे. आणि माझ्यासाठी पर्सनली एक खूप आनंदाची गोष्ट अशी की मी मला तुम्ही बऱ्याचदा सिरियस भूमिकांमध्ये जास्त पाहिलं असेल, गंभीर प्रकृतीच्या, इंदिरा वगैरे सारखं तर म्हणजे खूपच जास्त <laughs> गंभीर. तर माझ्यासाठी एक हलकी-फुलकी भूमिका आणि मी जशी एरवी वावरते तसं वावरायला मिळणारी भूमिका हे माझ्यासाठी एक आकर्षण आहे या भूमिकेचं.
मी आता अमेयाचं कॅरेक्टर प्ले करतोय. अमेय म्हणजे आदित्यचा मित्र दाखवला आहे. जशी आपली मैत्री असते, मैत्रीत अ, खटके उडतात, इमोशनल गोष्टी असतात अ, आणि अ, तेवढाच जिव्हाळा पण असतो. तशीच आमची मैत्री तुम्हाला नाटकात बघायला मिळणार आहे. आणि मला नेहमी वाटतं की हे नाटक करताना हे आजच्या काळातलं नाटक तर आहेच, पण आजच्या काळातले जे रिलेशन्स आहेत त्या रि रिलेशन्सला रिलेट होणार हे नाटक आहे. सो इंटरेस्टिंग आहे, मजा येईल तुम्हाला.
आणि नाटकाचा विषय हा आई आणि मुलीचा आहे, कारण का आई आणि मुलीचं नातं हे खूप जिव्हाळ्याचं असतं. प्रत्येक मुलगी आईला ती गोष्ट शेअर करते, कारण का आई आणि मुलीचं नातं हे मैत्रिणीसारखं समजू शकतो. पण इथे जावई आणि सासूचं पण नातं मला बघायला मिळणार आहे. सो नेमकं काय असणार आहे सगळं?
अ, आत्ताच्या काळाप्रमाणे मी म्हटलं तसं आता आपण काही जावयांना एक वेगळं वागवत नाही, मुलीसुद्धा आपल्याला मैत्रिणींसारख्या असतात. तर ह्या सगळ्याचं प्रतिबिंब त्यात आहे. आणि यातली जी वंदना आहे, जी माझी व्यक्तिरेखा आहे, तिला एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे तिच्यासाठी जावई हा मुलगाच आहे. त्यामुळे ते एक तसं नातं आहे. आणि याच्यात एक गंमत अशी आहे की ही शिक्षिका आहे आणि तिचा जावई हा तिचा स्टुडंट पण आहे.
ओ.
त्यामुळे ती एक वेगळी मजा आहे की अ, विद्यार्थी आणि शिक्षिका ह्यांचं नातं कशा प्रकारचं असतं ते गमतीशीररित्या पण याच्यात आलेलं आहे.
आणि खरं तर तू म्हणालास की तू मित्राचं कॅरेक्टर करतो आहेस. सो मित्र म्हणाला की प्रत्येक गोष्ट आपण मित्राला शेअर करतो, म्हणजे ती काहीही असू दे, ती मित्राला सांगितल्याशिवाय तो दिवस जात नाही. सो तुमच्या दोघांचं कसं असणार आहे कॅरेक्टर, किंवा आपण म्हणतो ना की मित्र म्हटल्यावर तू त्याला काय सल्ले देणार आहे, कारण का नाटकामध्ये थोडी नोकझोक देखील आम्हाला बघायला मिळणार, तर हा मित्र नेमका कसा असणार आहे?
नोकझोक आहेच. <laughs> चांगली मेजर लेवलला नोकझोक आहे. आणि आमचं तेच सांगितलं मी की भांडण तर होतातच, पण तेवढा जिव्हाळा एकमेकांना आम्ही सांभाळून घेतो आणि ते रिलेशनच पुढे बिल्टअप होत जातं आणि नंतर असं वाटतं की नको रे यार, आपले मित्र ते आपले मित्र असतात नंतर, असं आहे सगळं.
नक्कीच. आणि नाटकाचे आता वेगवेगळे विषय येतात आणि त्यात lagli paij नाटकाचा हा वेगळा विषय. खरं तर आत्ताच्या जनरेशनला नाटक हे खूप बघायला आवडतं, कारण का बराच काळ कल आता प्रेक्षकांचा येतोय.
हं.
यंगस्टर्स खूप नाटक बघायला येतात आणि त्यात आपलं हे नाटक येतं. सो नेमका हा विषय कसा ठरला आणि नाटकाचं नाव लागली पैजच का?
हा विषय कसा ठरला हे जास्त आमचे दिग्दर्शक अंकुर काकतकर आणि हर्षद अ, लेखक जो आहे, ही दोघं जास्त सांगतील तो कसा ठरला. पण तो कसा गोड आहे हे आम्ही सांगू शकतो. हा अ, विषय असा आहे की ज्याच्यामध्ये नशीब आणि कर्तृत्व ह्या दोन गोष्टींचं स्थान काय आहे हे सांगणारा असा हा विषय आहे. आणि यातल्या माझ्या मुलीला पैजा लावायची सवय आहे, त्यामुळे ती एक गंमत आहे त्यातली. पण अ, मुख्यत्वे करून आजची मुलं ही अ, आयुष्याकडे कशी पाहतात, काही चुका त्यांच्या होतात, काही वेळेला ते बरोबर निर्णय घेतात, तर त्या सगळ्याचं प्रतिबिंब यात आहे.
म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर सगळ्या जनरेशनचा प्रेक्षक वर्ग येऊ शकतो, नाटक बघू शकतो. पण जेव्हा यंगस्टर्स येतात आणि आता नाटकाचा तो शुभारंभ लवकरच होणार आहे, यंगस्टर्स येतात जेव्हा ते तुम्हाला भेटायला येतील तेव्हा तुम्हाला एक कलाकार म्हणून काय वाटतं की त्या नाटकातून काय घेऊन जातील? हा प्रश्न दोघांसाठी आहे.
अ, त्या नाटकातून मी मगाशी म्हटलं तसं अ, आपल्याला कुठे पोचायचं आहे आणि ते पोचण्यासाठी आपण कोणते मार्ग निवडतो, त्यांनी काय काय होऊ शकतं, अ, हे यातनं ते नक्कीच मुलं घेऊन जातील. आणि अ, गंमत आयुष्यात आहे, ती गंमत घेतली पाहिजे. हे काही वेळेला विसरलं जातं नव्या पिढीकडून. कष्ट बिचाऱ्यांच्या आयुष्यात आता खूप कष्ट आहेत, म्हणजे आमच्या क्षेत्रात सुद्धा किती स्ट्रगल आहे मुलांना. तर ह्या सगळ्यामधून त्यांना एक विरंगुळा पण मिळेल आणि स्ट्रगल चालू असताना सुद्धा आपण स्वतः आनंदी राहण्यासाठी काय करू शकतो हे जाणवेल. आणि हे तू म्हणालीस ते अगदी खरं आहे. अ, आता तरुण प्रेक्षक वर्ग यायला लागला गेल्या काही वर्षात. प्रिया आणि उमेशची नाटकं मी नेहमी म्हणत आले की त्यांनी तो पायंडा मुळात पाडला marathi natak हे सगळ्यांपर्यंत, अ, तरुणांपर्यंत नेण्याचा, नाहीतर मध्यमवर्गीयच जास्त प्रेक्षक होता. पण ही आशा त्यांनी आणली आणि ती खूप अ, छान आहे. त्याचं आता खूप अ, ते रोप खूप वाढलं आहे असं म्हणू शकतो.
अ, काही काही सीन्स ह्यातले एवढे जास्त अंगावर येतात आणि ते सायलेंट करून जातात. म्हणजे मी रोज प्रॅक्टिस बघतोय तरी मी तेवढ्याच फोकसली त्या सीनमध्ये इन असतो आणि मग समोरून बघताना असं वाटतं की जर नाट्यगृहाच्या बाहेर जर आपण पडलो आणि माझ्या बायकोला अ, म्हणजे माझ्या बायकोला किंवा माझ्या आईला अशा माणसांना प्रश्न पडत असेल का की ऐक ना, मी आदित्यसारखा वागत तर नाही आहे, ऐक ना, मी <laughs> याच्यासारखं वागत तर नाही, एवढा जरी प्रश्न पडला ना प्रेक्षकांना तर ते नाटक पोहोचलं असं मला वाटतं.
एवढं हां. क्या बात आहे. आणि मला वाटतं प्रेक्षकांना अशाच विषयांची गरज आहे आणि आता सध्याचा जो काळ बघता येतोय तर असे विषय आलेच पाहिजे नाटकाचे. सो जाता जाता तुमच्या प्रेक्षकांना काय सांगाल आणि आता प्रयोगाला सुरुवात होणार आहे लवकरच, सो काय सांगायला आवडेल दोघांना?
पहिलं प्रेक्षकांना हे सांगू की या <laughs> नाटक बघा आणि कारण आपली नाट्यसृष्टी ही आत्तापर्यंत वेगवेगळ्या अ, स्थित्यंतरांमधनं गेलेली आहे आणि आता ती तरुणांच्या हातात जास्त गेलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर या. अ, एक अ, मराठी प्रेक्षक वर्गाला, तरुणांना कमी आहे पण मध मधल्या वयाच्यांना अशी सवय आहे की नाटक मुरल्यावर त्या नाटकाला जायचं. तर मला असं वाटतं तसं करू नका, नाटकाला लगेच जा, जेणेकरून अ, नाटक करणाऱ्यांना आनंद मिळतो, आम्हाला तुमचा प्रतिसाद कळतो आणि अ, नक्कीच तुम्हाला मजा येईल. त्यामुळे विनोदी नाटकाचं एक वेगळं आकर्षण असतं, तर जरूर या, आम्ही वाट बघतोय.